नमस्कार, मी पत्रकार Rahul Mahajan.
आता तसा जरा
आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वत्र भारत देशात लोकसभा निवडणुकीचे वारे सुरू असून अनेक ठिकाणी निवडणूक प्रक्रिया ही पार पडली आहे. यातच जळगाव खानदेश लोकसभा मतदारसंघात उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जळगाव लोकसभेचे उमेदवार स्मिताताई वाघ यांच्या प्रचारार्थ पाचोरा येथे भव्य सभेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यासाठी त्यांची हजेरी लागणार आहे. आपण त्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. अतिशय खूप मोठा पेंडॉल या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे आणि सभेची तयारी जय्यत सुरू आहे. आपल्यासोबत पाचोऱ्यातील मार्केट कमिटीचे संचालक तसेच शिवसेना शिवसेनेचे तालुका प्रमुख सुनीलजी पाटील आहेत, तसेच तांबेजी आहेत. हे या आढावा घेण्यासाठी आले आहेत. क्या कोण कशा प्रकारे काम सुरू आहे, काय सुरू आहे, दादा काय सांगाल?
उद्या दिनांक आठ तारखेला महायुतीचे मान्य स्मिताताई वाघ यांच्या प्रचारार्थ श्री फडणवीस साहेब येत आहेत.
हम्म हम्म.
आदरणीय किशोरआप्पा पाटील आमचे कार्यसम्राट आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यक्रम चालू आहे. तरी आम्ही त्याची देखभाल करण्यासाठी एक तालुका प्रमुख आणि मार्केट कमिटीचा डायरेक्टर या नात्याने व प्रकाश तांबे आमचे मार्केट कमिटीचे डायरेक्टर आम्ही ही देखभाल करत होतो. उद्या फार मोठ्या भव्य दिव्य अशी मोठी जाहीर अशी सभा अकरा वाजता होणार आहे, तरी सर्वांनी सभेला यावं अशी विनंती करतो.